नमस्कार, TODAY SAMACHAR मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ मोहम्मद मुलानी. मी आता सध्या धाराशिव जिल धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे उभा आहे. इथे आंदोलन चालू आहे. इथे कर्मचारी आहेत आपल्यासोबत. काय त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेऊया. चला. काय नाव तुमचं?
मी आरोग्य सेविका, अ, धाराशिव जिल्हा. तर अ, आमचे चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर निघालेला आहे त्याचे समायोजन करण्यासाठी आमचं काम बंद आंदोलन चालू आहे.
किती दिवस झालं?
आज अ, तिसरा दिवस आहे. एकोणीस तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे.
किती दिवस ठेवणार आहात?
जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आमचं हे काम काम बंद आंदोलन चालू राहणार.
तुमच्या मागण्या काय आहेत कुठल्या?
आमच्या मागण्या जे जी आरची अंमलबजावणी करावी आणि अ, विमा, पगारवाढ हे जे मागण्या आहेत आमच्या सतरा, त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी आणि अ, द्या समायोजन करावं हेच मागणी.
तुमच्या मागण्या जर पूर्ण पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढला पाऊल काय असणार आहे?
आमचे कंटिन्यू हे चालूच राहणार आहे काम बंद आंदोलन. जोपर्यंत आमच्या मागण्या कंप्लीट होत नाही तोपर्यंत पा- काम बंद आंदोलन चालूच राहणार आहे.
काय नाव तुमचं?
जीवन कुलकर्णी. मी राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये मागच्या पंधरा वर्षापासून सर्व्हिसमध्ये आहे. आम्ही पूर्ण सर्व कर्मचारी हे कंत्राटी पद्धतीने भरती भरती केलेले आहेत. शासनाने चौदा मार्चच्या जी आरनुसार दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचारी समायोजन करण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळे आम्ही हे कामबंद आंदोलन चालू केलेलं आहे. कामबंद आंदोलन हे जोपर्यंत समायोजन होणार नाही तोपर्यंत चालू राहणार आहे, किंवा आम्हाला लेखी स्वरूपाचं काहीतरी शासनाने टाइम प्लॅन करून द्यावा की या तारखेपर्यंत हे सर्व प्रवर्गाचं होईल. हे टोटल एकोणसत्तर प्रवर्ग आहेत वेगवेगळे, जे की त्याच्यामध्ये सर्व नर्सिंग स्टाफ असेल, तुमचा ते फार्मासिस्ट असतील, तुमचं लॅब टेक्निशियन असतील, असे वेगवेगळे प्रवर्ग आहेत. एकोणसत्तर प्रवर्गाचे याच्यामध्ये दहा वर्ष सेवा झालेल्या यांचे समायोजन करण्यात येणार आहे. आणि त्यासोबतच आमचं समान काम समान वेतन या धर्तीवरती त्या पगार मानधनवाढ असेल किंवा क- कर्मचाऱ्यांची बदली धोरण असेल, बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना बदली धोरण लागू नाही, अपघाती संरक्षण नाही, अपघात झाला आणि डेथ झाली अशा कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण नाही, विमा संरक्षणचं असेल, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड लागू नाही काही बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना, तो लागू करावा. अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत आमच्या. प्रत्येक प्रवर्गनिहाय मागण्या आहेत. एक जवळजवळ अठरा ते वीस मागण्या आहेत, ते पूर्णपैकी त्या मागण्याचा आम्हाला मागण्या मंजूर कराव्यात आणि समायोजन करावं ह्या गोष्टीसाठी आम्ही कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर कामबंद आंदोलनामध्ये सर्व कर्मचारी सहभागी आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये टोटल तेहतीस हजार कर्मचारी आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक हजार चौतीस सत्तावीस कर्मचारी आहेत. त्यामध्ये दहा वर्ष पूर्ण झालेल्या सेवेमध्ये दोनशे चौऱ्याहत्तर कर्मचारी आहेत. त्यांचे की लगेच समाज शासकीय सेवेमध्ये होऊ शकतं, पण ते फक्त शासनाच्या वेळकाढूपणामुळे आणि निर्णय न घेणे न होत नसल्यामुळे आमचं फक्त ते प्रलंबित आहे. हे आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही हे कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे.
किती दिवस हे आंदोलन सुरू ठेवणार?
ते बेमुदत राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला ठोस टाइम प्लॅन काही मिळणार नाही तोपर्यंत राहणारच आहे. आमचं काही आजच सर्व कर्मचाऱ्यांना आदेश द्या आम्ही असं म्हणत नाही, तर आम्हाला एक टाइम प्लॅन बनवून द्यावा शासनाने की ह्या तारखेपर्यंत हे होईल, ह्या तारखेपर्यंत हे होईल. मागच्या दीड वर्षामध्ये काही केलेलं नाही जी आर निघून सुद्धा, तर त्याच्यामुळे आम्ही हे बेमुदत काम बंद आंदोलन केलेलं आहे.
कोण आलं का नाही इकडे तुमच्याकडे भेटायला?
आम्हाला भेटण्यासाठी म्हणजे आपले पत्रकार बंधू बरेचसे आलेले आहेत आणि शासकीय कार्यालयात आम्ही कलेक्टर सरांना पण निवेदन दिलेलं आहे, सी ओ सरांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्याकडे दिलेल्या निवेदनाची प्रत आम्ही वरती पाठवलेले आहेत. आणि राज्यस्तरावरती पण आंदोलन चालू असल्यामुळं राज्य राज्य कार्यालय पण पूर्ण बंद आहे आमचं. म्हणजे आमच्या सरकारी कर्मचारी तिथे जवळजवळ तीनशे कर्मचारी आहेत, ते पण पूर्ण संपामध्ये सहभागी आहेत. आझाद आझाद मैदानावरती ते संपामध्ये आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी संपाचं आंदोलन असल्यामुळे शासनाला याची माहिती आहे. उद्याला त्यांनी आमची बैठक पण आयोजित केलेली आहे. त्याच्यामुळे काही निर्णय येतो ते आम्ही वाट पाहतोय प्रत्येक जिल्हा स्तरावरती.
बघा, इथं यांचं आंदोलन चालू होतं, आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असे काही वेगळे विषय असेल तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी अल्ताफ मोहम्मद मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.